नमस्कार. भावनिक बुद्धिमत्ता म्हणजे EQ हा शब्द आपण सतत ऐकतो, नाही का? असं मानलं जातं की ज्यांच्याकडे जास्त EQ असतो ते खूप चांगले नेते आणि दयाळू माणसं असतात. पण खरंच हे इतकं सरळ आणि सोपं आहे का? आज आपण ह्याच लोकप्रिय समजुतीच्या पलीकडे बघणार आहोत आणि काही अशी सत्य जाणून घेणार आहोत जी तुम्हाला विचार करायला लावतील.
तर सुरुवात करूया एका सोप्या विचाराने. आपण सगळेच EQला सहानुभूती आणि चांगुलपणाशी जोडतो. पण काय होईल जर ही फक्त अर्धीच गोष्ट असेल तर? आणि दुसरी बाजू जी आपल्याला माहीत नाही ती खूपच वेगळी आणि कदाचित धोकादायक असेल तर? आता हे बघा, जरा विचार करा. एक महान प्रेरणादायी नेता आणि एक हुशार मास्टरमाइंड गुन्हेगार यांच्यात काय साम्य असू शकतं? ऐकायला विचित्र वाटेल, नाही का? पण त्यांची कौशल्य बघा, जवळपास सारखीच आहेत. दोघांनाही संबंध चांगले सांभाळता येतात, लोकांची निष्ठा मिळवता येते आणि कोणतीही परिस्थिती पटकन ओळखता येते.
आणि हे काही फक्त पुस्तकातलं बोलणं नाहीये. चला, आता काही खरी आणि खरं सांगायचं तर थोडी अस्वस्थ करणारी उदाहरणं बघूया, जी EQ बद्दलच्या आपल्या सगळ्या कल्पनांना धक्का देतील.
मोठे गुन्हेगार म्हणजे कसे? फक्त क्रूर आणि ताकदवान? आपल्याला असंच वाटतं, हो ना? पण खरं तर मोठमोठी गुन्हेगारी साम्राज्य केवळ ताकदीच्या जोरावर उभी राहत नाहीत. त्यासाठी काहीतरी वेगळं लागतं, एक वेगळ्याच प्रकारचं कौशल्य लागतं.
हे बघा, सेमियन मोगिलेविचचं उदाहरण घेऊया. हा जगातल्या मोठ्या गुन्हेगारांपैकी एक आहे, पण त्याची ताकद फक्त क्रूरतेत नव्हती, तर त्याच्या जबरदस्त EQमध्ये होती. विचार करा, संबंधांचं उत्तम व्यवस्थापन, योग्य वेळी भावनिक संयम दाखवणं आणि कोणावर किती विश्वास ठेवायचा हे अचूकपणे ओळखणं. ही कौशल्य एखाद्या मोठ्या कंपनीच्या CEOमध्ये पण अगदी तंतोतंत आढळतात.
आणि असं नाही की हे एकच उदाहरण आहे. दाऊद इब्राहिमला बघा, त्याचा तो करिश्मा, लोकांमधून निष्ठा मिळवण्याची त्याची क्षमता, मग ते कोणत्याही धर्माचे किंवा वर्गाचे असोत, आणि त्याचा व्यवसाय आणि राजकारणातला प्रभाव, या सगळ्यामागे अत्यंत हुशारीने वापरलेली भावनिक कौशल्यच आहेत.
आणि इथेच एका स्रोतामधलं एक वाक्य अगदी अचूक बसतं. उच्च EQ प्रभाव निर्माण करतो, तो उद्देश ठरवत नाही. म्हणजे बघा, EQ हे एक हत्यार आहे, एक शक्तिशाली हत्यार. ते वापरणारा ठरवतो की त्याचा उपयोग चांगल्यासाठी करायचा की वाईट कामासाठी.
बरं, मग हे सगळं आपल्या मेंदूमध्ये कसं घडतं? थोडं विज्ञानाच्या नजरेतून पाहूया का की EQच्या मागे आपल्या मेंदूमध्ये नक्की काय चाललेलं असतं? तर आपल्या मेंदूमध्ये ना एक प्रकारचा फीडबॅक लूप सतत सुरू असतो. सोप्या भाषेत सांगायचं तर तीन टप्पे आहेत. पहिलं, भावना ओळखणं, मग त्यावर नियंत्रण मिळवणं आणि मग त्यानुसार आपल्या वागण्यात बदल करणं. ज्या लोकांमध्ये हा संवाद एकदम फास्ट आणि प्रभावी असतो ना, त्यांचा EQ जबरदस्त असतो. पण ह्याचा सगळ्यात महत्त्वाचा अर्थ काय माहितीये? आपला मेंदू नैतिकतेचा विचार करत नाही.
तो फक्त कार्यक्षमतेचा विचार करतो. म्हणजे तो सहानुभूतीसाठी जितका चांगला वापरता येतो, तितकाच तो इतरांना मॅन्युप्युलेट करण्यासाठी, म्हणजे स्वतःच्या फायद्यासाठी वापरण्यासाठीही वापरता येतो. मेंदूसाठी दोन्ही कामं सारखीच आहेत.
आणि यामुळेच ना सहानुभूती आणि मॅनिप्युलेशन, म्हणजे इतरांना आपल्या फायद्यासाठी वापरणं, यातला फरक समजून घेणं खूप महत्वाचं आहे. कारण इथेच बहुतेक लोकांचा गोंधळ होतो. मानसशास्त्रात एक संकल्पना आहे ज्याला कोल्ड एम्पथी म्हणतात. म्हणजे काय, तर दुसऱ्याला काय वाटतंय हे अचूक ओळखायचं, पण ते स्वतः अनुभवायचं नाही. फक्त बौद्धिक पातळीवर समजून घ्यायचं. विचार करा, हे किती शक्तिशाली हत्यार असेल, खास करून अशा ठिकाणी जिथे स्पर्धा आहे किंवा काहीतरी चुकीचं घडतंय.
पण एक गोष्ट लक्षात ठेवली पाहिजे. उच्च EQ आणि कोल्ड एम्पथी असलेला प्रत्येक जण सायकोपॅथ नसतो. या वेगवेगळ्या गोष्टी आहेत. सायकोपॅथी म्हणजे भीती न वाटणं आणि उथळ भावना असणं. सोशिओपॅथी म्हणजे आजूबाजूच्या परिस्थितीमुळे चुकीचं वागणं आणि मॅकियावेलियनिझम म्हणजे फक्त आणि फक्त स्वार्थासाठी इतरांचा वापर करणं.
तर मग ह्या सगळ्या चर्चेनंतर आपण कुठे येऊन पोहोचतो? EQला नक्की काय म्हणायचंय? ते चांगलं आहे की वाईट? हे एका सोप्या समीकरणासारखं आहे. समजा एखाद्या व्यक्तीचा हेतू चांगला आहे आणि त्याच्याकडे उच्च EQ आहे, तर तो एक जबरदस्त, प्रेरणादायी नेता बनतो, जो जगात सकारात्मक बदल घडवू शकतो.
पण आता याच समीकरणात फक्त एक गोष्ट बदला, हेतू वाईट करा. तोच उच्च EQ आता एका विनाशकारी, धोकादायक हुकुमशहाला जन्म देतो. म्हणजे EQ काय करतो? तो फक्त तुमच्या मूळ हेतूंना अनेक पटीने वाढवतो, मग ते चांगले असोत किंवा वाईट. तर मग ह्या सगळ्याचा आपल्यासाठी काय अर्थ आहे? पहिली गोष्ट, कोणीतरी भावना चांगल्या प्रकारे समजतं याचा अर्थ तो माणूस चांगलाच आहे असं नाही. दुसरी गोष्ट, करिश्म्यावर लगेच भाळायचं नाही. आणि तिसरी सगळ्यात महत्वाची गोष्ट म्हणजे सहानुभूतीबद्दल बोलणं आणि खरंच सहानुभूतीने वागणं यात खूप फरक आहे.
आणि शेवटी एक प्रश्न जो आपल्याला विचार करायला भाग पाडेल. जर एखाद्या व्यक्तीचा करिश्मा त्याच्या चारित्र्याची ओळख नसेल, तर मग आपण आपल्या आसपासच्या नेत्यांमध्ये, प्रभावशाली लोकांमध्ये नक्की काय पाहिलं पाहिजे? विचार करा.